नमस्कार, मी उज्ज्वला. आपल्याकडे बऱ्याच सणासुदीला आणि वेगवेगळ्या आनंदाच्या प्रसंगाला आपण वेगवेगळी मिठाई घरीच करण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये छान सुगंध आणि चव येण्यासाठी विलायची पावडर वापरतो. पण साखर टाकून विलायची पावडर केली तर त्याला बऱ्याच वेळा पाणी सुटते किंवा वेळेवर 2-3 विलायची बारीक केली तर त्याचे टरफल वगैरे वायाला जाते. असे होऊ नये म्हणून आज मी या ठिकाणी साखर न टाकता मस्त हिरवीगार अशी विलायची पावडर केलेली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. 25 ग्रॅम हिरवीगार मोठी मोठी विलायची घेतली आणि जायफळचा एक तुकडा वापरणार आहे. कढई गरम झाली की गॅस एकदम कमी करून घेते आणि कढईमध्ये जी विलायची घेतलेली ती टाकून देते. आणि विलायची जास्त वेळने भाजायची, कारण जास्त जर भाजली तर त्याचा सुगंध चालला जाईल, म्हणून फक्त हाताला गरम लागेपर्यंतच ही विलायची आपल्याला भाजून घ्यायची आणि एकदम कमी गॅसवर भाजायची. फक्त 1 ते 1.5 मिनिटामध्ये छान तयार होते. जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झाले विलायची भाजून घेत आहे. हातात धरून बघितली तर हाताला ती गरम लागते, म्हणजे छान अशी भाजलेली समजून घ्यायची. मी आता गॅस बंद करते आणि जो जायफळ घेतलेला आहे तो फोडून घेते. जायफळ फोडला. मी या ठिकाणी फक्त अर्धा जायफळ वापरणार आहे. आता तुम्हाला जायफळ जास्त आवडत असेल तर एकही टाकू शकता किंवा जास्त आवडत नसेल तर फक्त पाव टाकला तरीही चालतो. बंद गॅस केलेला आहे आणि गरम कढईमध्ये फक्त काही सेकंद हे जायफळ आणि विलायची मी फिरवून घेते. गरम कढईत फक्त काही सेकंद भाजले की लगेच मी प्लेटमध्ये काढून घेते आणि पसरून थंड करून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटांमध्ये विलायची आणि जायफळ छान थंड झाले. आता हे मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेते. मस्त असं बारीक तयार झालेलं हे पावडर आणि झाकणाला लागलेले ते सुद्धा काढून घेते, कारण वायाला काहीच जाऊ द्यायचं नाहीये, कारण विलायची फार महाग असते म्हणून. आणि मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे, पण तरी त्यात थोड्याफार रेषा रेषा येतात, कारण आपण विलायचीचे टरफलही वापरलेले आहे. आता हे चाळून घ्यायचं आणि चाळताना बारीक चाळणीने नाही तर असं पुरणाच्या वगैरे चाळणीने चाळून घ्यायचे. बघा, फायनली प्लेटमध्ये मस्त अशी हिरवेगार विलायची पावडर तयार झालेली आहे आणि चाळल्यानंतर चाळणीत वरती फक्त अर्धा चमचा रेषा रेषा राहिलेले आहे. आता हे मिक्सरला लावून परत बारीक नाही करता येत म्हणून मी चहा पावडरमध्ये टाकून देते आणि जास्त नाही वायाला जात, फक्त अर्धा चमचा राहते, तेही फेकून दिल्या जात नाही, तर चहा पावडरमध्ये आपण त्याचा वापर करतो. मस्त अशी हिरवेगार विलायची पावडर तयार झालेली आहे. मी बरणीत भरून ठेवले आणि एक वेळा नक्की ट्राय करा बरं का. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.